वराची वाटणी करून घेतलं ते बरं झालं.
तंबाखू खा.
म्हणजे आता लफडा करायला मोकळा, म्हणजे कोणाकडे पैसे मागायला नको.
मी फक्त बोलते त्यासनी, पर एक म्हणून कधी ऐकायचं नाही.
अगं तू बोलतेस तरी आमची भामा निवृत्ती मोहर एक सबूत सुद्धा बोलत नाही.
मला बाई लई भ्या वाटते त्यांचं. एकदम असं काय वराडत्यात की हातपाय गळल्यागतच होत्यात माझं.
तुम्ही असा हातपाय गाळता म्हणूनच त्यांची शिरदोरी चालतीया आणि म्हणूनच या नवऱ्यासने उंडगेपणा कराया फावतोय.
काय यशवंत पोरबाळ कशी आहेत?
जी समधी बरी आहे.
आमचं कारभारी बघा, हाय का हिंमत कुणा बाईकडे बघायची, तंगडच तोडून ठेवी.
सत्यनारायण घातलं बरं केलं, आता तरी मार्गाला लागल.
अरे सत्यनारायण
कंपनी लेका तुक्या, तुझ्या घरचं काम जरा तिकटच दिसतंय बरं का.
तिकट? मी कसा दिस काढत असेल कल्पना आलीच असेल तुम्हाला.
चालायचं, एकेकाचं नशीबच तसं असतं.
जाऊ दे. आणि तुम्ही लोकांनी इलेक्शन मध्ये जे काही काम केलं आणि कमाई केली त्याचा काही विचार कराल का नाही?
<laughs> अरे त्याच्यासाठी तर यो सत्यनारायण घातला.
अरे सत्यनारायणाने बाया बापड्या खुश हो, त्याला आपलं काय? आपल्याला नृत्य नारायण पाहिजे. सुंदरीला बोलवा.
साहेबराव, हे काम या तुक्याला सांगा.
चांगलंय, माझ्या मरणावर टपला काय रे तू? हे असलं काम आपल्याला काय सांगू नका. आधीच आपला पंचनामा झालाय.
पाक पंचनामा करून टाकला मी नवऱ्याचा.
चांगलं केलंस पोरी. नवरा असा आड वाटायला चाललं म्हणजे असंच पाय धरून खेचाया पाहिजे.
होय आई, तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिला या नवऱ्याला चांगला धडा शिकवायला धीर येईल आम्हाला. होय.
अग तुम्ही समध्या जणी माझ्या सुनसारख्या, लागल ती मदत करेन.
व्हय?
होय.
नाही पण त्यातल्या त्यात सुंदरा बरी.
कोणाला?
नाचायला नाही जमलं तर मग गुलछडी.
हा, ते गुलछडीला आणायचं काम नाम्याचं.
मग काय भेटतो का काय तुझ्या वाने? माझ्या सासऱ्याला बोलवलंय. मग सांग कशी आणि कुठं आणायची ते.
अरे कुठं काय, निवृत्तीच्या माळ्यात काय निवृत्ती?
लवकर पाठवा, लवकर पाठवा, लवकर पाठवा.
अहो.
तुम्हाला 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 बोला.
निवृत्ती पाटलाचा मळा कुठं आहे व?
निवृत्ती गावात नाही, आमचा मळा आहे की. बरं काय जिन्सा घेणार?
काय नाही
काय करतेस इथं? हे नामे बी लय ग्रेटच आहे.
नाही तर काय.
चल मी दाखवतो तुला मळ्याची वाट.
बर बर.
काय तू काय काम आहे का तू माणूस आहे का कोण आहे का? पद्धत झाली का तुझी वागण्याची?
अरे ते रामायण शब्द नंतर सांगतो.
रामायण कसलं सांगतो? महाभारत होईल तुझ्या वागण्याच्या.
चांगली अर्धा तास नाक्यावर उभी होते.
मग
बर चल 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 चल.
गंगे
नाम्या तू आणि गुलछडी मोरल्या अंगाने जावा, या अंगाने मर्या इथं फिरायतोय. डायरेक्ट आपल्या अंगावर येतोय बघ.
जायला ही म्हस आता तुक्याला बराबर शिंगावर घेणार.
कारभारी,
आपण जाऊया मळ्यात.
जाऊया की. चला चला. साम्या आणि बाई काहीतरी नवीन झेंगाट दिसतंय. ये गंगे, ये ये, आले आले ये.
शेटजी, थोडी तंबाखू पाहिजे होती.
खायची का?
मिश्रीसाठी.
शिरपा,
त्याला कशाला सांगता, मी जाऊन घेतो ना.
शाईला.
शंकरराव, माझा मालक आला होता तंबाखू घ्यायला.
पोत्यातली तंबाखू घ्यायला गेलाय, बराच वेळ झाला, अजून आलाच नाही.
ओ कारभारी, कारभारी, ए पोरानो, माझा मालक कुठे आहे?
कोण तुकाराम? निवृत्ती पाटलाच्या माळ्याच्या रस्त्याकडे पळालं.
मला वाटलंच वाटत. ए गंगे, ये ग.
आले आले आल्या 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 आल्या. ए शिरपा, ए शिरपा, म्हैस आतमध्ये आली रे, तिला गाठी लाव. ए बोट्या तोंड झाली रे, समान समान त्याला तिला ए हाकला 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 हाकला. शिरपा समान केला रे. सगळे तेल गेलं मोबाईल. अगं या म्हशीने माझ्या वाटोळं केलं, म्हशीने वाटोळं.
पण दादा, तुम्हीच तर तुमच्या जावेला वाऱ्या सोडला सा.
मी तर त्याला सारखा धारवर धरत असतो.
अजून बी उडणेपणा गेला नाही काय त्याचा?
दादा दादा, तुमचं जावं एका नाचणाऱ्या बाई संग नेवरती पाटलाच्या मळ्याकडे गेलाय.
का गं द्रौपदी? काय सांगतीस काय?
मग काय खोटं सांगते? अहो या या डोळ्याने पाहिलंय म्या. माझा नवरा बी तसाच आहे.
निवृत्ती पाटलाच्या मळ्याकडे म्हणालीस ना?
होय, पांद्या किरा. जाते मी, माझ्या काला बी कळवते.
मी बी आज जावायला बघून घेतो.
हे असले धंदे चालल्यात होय?
चला बाहेर.
चल चल म्हणते ना. हा? याच्यासाठी वाटायला पाहिजे होतं होय तुला? हा? किती सांगायचं, किती ओरडायचं, हा?
काय केलं मी?
काय केलं?
काय केलं?
आणि मला विचारतोस काय केलं
काय काय भानगड काय म्हणायची?
बघा साहेबराव, चौतारीतून हे बाया नाचिवतात.
अरे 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 निवृत्ती, काय पद्धत झाली का रे ही?
आणि आमचे जावई बापू लाच कमरेला बांधून फिरत्यात.
अरे नामदेवराव, सोन्यासारखा संसार आपला, कसं कसं?
सांगा सांगा त्यासनी.
रट्ट्यास काय मुळमुळू नाठाळ खोंडाला वाटण्यावर आणत्यात तसं नवऱ्याला आणायला पाहिजे. चल घरला चल.
चला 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 निवृत्ती, चल चला.
काय रे हे निवृत्ती, तुला काय लाज बीज वाटते का?
हे आहे, जास्त बडबड करू नकोस. माझ्या मळ्यातल्या घरात मी काय वाटेल ते करेन. हे विचारणारी तू कोण?
अहो, कुणाला काय बोलताय साहेब?
थोबड घोडी ना मध्ये तोंड घातलंस तर तुला राहायचं नसेल तर चाल इथून.
अगं कशाला ह्याच्याकडनं अपमान करून घेते?
चल, चल, चला.
तुम्ही बी चला रे, कशाला थांबलास इथं?
वो नेवरती भाऊजी, आमचं हे कुठे आहे?
काय तुमचे हे मला काय माहिती कुठे ते?
काय माहिती? तुम्ही समजा चोर आहात.
गुलशेडी, हे गुलशेडी, धर हे घे.
हे तुझे पैसे.
होय.
जा.
ए सटवे, माझा नवरा कुठे आहे?
आता नवरा म्हणजे काय खेळणं वाटलं होय? नवरा तुझा आणि विचारतेस मला?
तुझं म्हणणं बी खरं आहे.
हो दुर्पदा वहिनी, तुमचा तुके इथे नाही, तुम्ही जावा घराकडे.
तो जातोय कुठं? असल इथंच कुठं तरी. कारभारी, कारभारी बाहेर या, बाहेर या.
गेली वाटत.
घरला चला, दावते मी तुम्हाला माझा हिसका. चला घरला चला.
जशी मस्त तशी बायको, ह्या झाडती हिला झाडती.
काय बडबडताय?
काय नाही, हिला फिरण्याचं महत्व पटवून देत होतो. म्हणजे मोकळ्या हवेत फिरले ना कसं वाटतं हे तिला मी सांगत होतो.
बघा मागं बघ.
काय ते?
गंगे,
शेजारच्या सगनवाडीला सुंदरीचा तमाशा आहे. मी आणि नाम्या तिथे जातो, तिथे येऊन भेट. निवृत्ती.
गंगे तू हो मोरा, मी ह्यांना घेऊन येते मागना. काय आहे ते?
काय कुठं काय? कागूद आहे, कागूद.
कसला कागूद?
म्हणजे हे हँडबिल आहे, म्हणजे सर्कशीचं. जायचं का आपण सर्कशीला?
कशाला? चड्डी घातलेल्या बाया बघायला?
हिला फक्त चड्डी घातलेल्या बाया दिसतात. तिथं वाघ, सिंह, हत्ती, घोडे हे सुद्धा चड्डी न घालताच फिरतात. त्यांच्याबद्दल कुठे नाही बोललीस तू, फक्त बायांबद्दलच बोलतीस.
लई शान आहे हा. चला मुखट्यानं घरला चला. शान आहे, सर्कस धावताय मला.
तुझी भूक लागली, तू आत ये. हे नुसतं खायला घालून काय करते?
शिक्षा म्हणून त्यासनी बंद केल्या खोलीत, तसं लाड करायचे नाहीत.
आला आला
झालं की ना? निघ म्हणतो ना. हे काय चाल.
आला या. अहो एक नाही दोन नाही, चांगलं 8 दिवस शिक्षा झाली की नाही. म्हणजे त्याच्याबद्दल काय नाही म्हणत मी.
मग कशाबद्दल म्हणता?
आता काय म्हणणार, म्हणजे दिवसाचं नको पण निदान रात्रीच तर खोली बाहेर सोडा की मला.
कशाला? पुन्हा उणगेपणा कराय?
नाही हो, त्याकरता नाही म्हणत मी. तुम्हाला तुमच्या नातवाचं तोंड बघायला मिळावं एवढीच इच्छा आहे माझी.
त्या गोष्टी नशिबात असाव्या लागतात.
अहो अहो, नुसतं नशिबावर सोडून कसं चालल? त्याला प्रयत्नाची बी जोड हवी का नको?
घ्या तुमच्या इड्या.
काय भरोसा नाही या कारभाऱ्याचा. हळू सटकते सर्कशीला जाते. काय करावं? आता बघते कसं जात्यात ते. हा, मला फसवतात काय? दुर्पताला फसवणं इतकं सोपं नाही. आता जा म्हणावं कुठं जाता येते आणि कसं जाता येते.
माई,
कोण हाय?
हे माई,
जरा सुखानं जेव बी देत नाही.
माई,
काय हाय?
माफी कर माई, रातच्या वक्ताला तू त्रास देतो माई. आम्ही एक 7-8 गोसावी पलीकडच्या धर्मशाळेत उतरलेलो आहोत.
अरे पण तुला काय पाहिजे तेवढं बोल.
माई, आम्हाला एक 2-4 भाकऱ्या मिळाल्या तर लई उपकार होतील बघ. तुला आशीर्वाद देतो माई, तुझं घर पोराबाळान भरून जाईल.
वय रे वय, हा आशीर्वाद खरा होऊ दे तुझा. मी भाकरी आणून देते. जा जा जा.
लई उपकार झाले माई.
गोसाव्याचा आशीर्वाद खरा होऊ दे.
बायकोला टांग मारलीच पाहिजे, सुंदरीचा तमाशा गाठलाच पाहिजे. तुझ्या मग चप्पल कुठे गेली? कापड कुठे? आमची बायको CID जायच्या लायकीची, माझी सगळी कापड लपून ठेवली. तिच्या आईला आईला बसा बोंबलत, जायची पण पंचायत करून ठेवली.
कारभारी, वो कारभार इथं कवा आला? झोपला नाही नवा?
झोप येते काय? तू जाऊन झोप, जास्ती जागू नकस.
मग माझे एक काम करा.
रात सुरू, काम बंद, सकाळच्याला बघू.
ते काम नवं, या भाकऱ्या त्या धरमशाळेतल्याच गोसाव्यासनी नेऊन द्या. हा,
ते गोसावी कोण? माझं साडू कमी येऊ ना.
तसं नवं, मी तोंडात घास घेणार तोच मागल्या दारी एक गोसावी आला आणि त्याने मला पोर व्हायला असा आशीर्वाद दिला.
आणि गोसाव्याच्या आशीर्वादानं पोरं होत असती तर मग आमचा काय उपयोग आहे?
जास्त बडबड करू नका, उठा.
कोण बडबड करते? पण माझी कापडं कुठे सापडत नाही आहेत. मी असाच उघडा लागला जाऊ काय?
त्याला काय होतंय? अहो चार पावलावर तर जायचंय.
हा, हे तुझं बरं आहे, दिस नाही राहत नाही, नुसतं राबवतात मला आपला. मी नाही जाणार, जा.
असं करू नका. अहो मीच गेले असते भाकऱ्या द्यायला त्या गोसाव्यासनी.
मजा.
पण रातची येळ आहे आणि रातच्या वेळेला बाई माणसानं धरमशाळेत जाणं बरं दिसतंय वय? मग जाताय ना व?
ठीक आहे, आता जातो. मग पुन्हा असली कामं माझी त्याने होणार नाही सांगून ठेवतो. तुमचं काय जाते कवाय आपले जा म्हणून सांगतात. आणि तिकडे भाकरी. पण माझे कापड.
घे.
हे भाकऱ्या तुम्ही मागितल्या होत्या काय?
होय, मी चालवतो तुमच्या घराकडे. फार मेहरबानी झाली बघा. देव तुमच्या बायकोचं कोट कल्याण करील.
तिचं कल्याण कुठलं, माझंच कल्याण व्हायची गरज आहे.
चला रे.
किती दिवस मुक्काम आहे तुमचा?
आज रात्रीच निघणार आम्ही.
असं होय?
पण का विचार आहे?
नाही सर विचार. तुम्ही असं करा, तुम्ही भाकऱ्या खाऊन घ्या, मी बसतो तोपर्यंत निवांत.
सहजच ना? हा बर
पण शेकोटी जवळ थंडी पण लय वाजते.
बसा. हा बसा बसा.
बायकोनं कापड लपून ठेवली आणि म्हणे कल्याण होऊ दे तिचं.
भाकरी आले ते बरं झालं बघा.
सुंदरीच्या गाण्याला जायची बोंब करून ठेवली माझी.
ठेचा ठेचा.